आम्ही घरी पोचलो आणि मी इथे डिडूच्या मेहंदी काढतोय.
माझं नाव
आणि इकडे प्रीतीला सांगितलं मम्मीच्या मेहंदीत माझं नाव लिही.
थांब बघ, मी मेहंदी काढते.
हा ना ते जेली.
अरे भाई भाई भाई.
VIKRA.
बरोबर आहे का?
भेंड्यांची भाजी बुजत तुला ते भेंड्यांसाठी मी जेवलो नाही भेंड्यांच्या मुला.
बडका बडका घास तुलाच भरवतो. चाललं नाही का?
जीवा पटाव कोणाला भरवती बाई?
जीवा पोटा बोलला यो.
मग जे चेपसून तिला बोलते जीवा पटाव तुला.
अरे प्रेमान बोलता. घे घे चिकन घे मामा, चिकन घे घे.
आडला हरी.
जरी गारवाचे पाय.
I I I I I. आडला हरी.
दरी गाढवाचे पाय धरी.
गाढवाचे धरी गाढवाचे पाय धरी. मनात बोलते का? मनात बोलते. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो इकडे टुटू शेटने भूम भूम करत चाव्या हरवल्यात, पप्पांना शोधायला लागते बघा. मी तर दमलो शोधून, आता काय उतरत नाही. आता ह्याला दुसरी चावी पाहिजे. काय पाहिजे तुला? कुठं आहे? टेबलच्या खाली आहे का? भेटली भेटली गाईस, चावी भेटलेली आहे. त्याला घे. घेतली XUVची चावी. आणि गाईस जसं तुम्हाला माहिती आहे लग्न जवळ आलं आहे निक्याचा. आणि इकडे यांची तयारी चालू आहे, आमची वेगळीच मस्ती चालू आहे. सगळे ही बघ कोण आहे, बुवा. हे बघ बुवा ना, बुवा आहे ना. सो इकडे हा. सो आणि इकडे थांब, तुला मी सांगतो बघ. इथे ना पूजा पाटील ब्युटिशियन आलेली आहे मला माणसामध्ये आणायला ना. मग बुवा दिसते ना. ओ बोल पहिले, चावी दे इकडे, चावी दे. मग बुवा दिसते ना. सो इकडे पूजा पाटील ब्युटिशियन आलेली आहे. फेशियल चालू आहे इकडे दीदीची. तुमचं पार्लर कुठे आहे?
घरीच सध्या.
अच्छा,
घरातूनच करते आणि असेल दोघी तिघी जर जास्त असतील तर मग घरी जाऊन ऑर्डर करते.
अच्छा. सो यांच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या आपण आपल्या घरी पण मागवू शकतो. जसं आमच्या भूताने मागवलं आहे. तोंडात पण घाल जरासा फेशियल. दीदी आकार कसा बोल व्यवस्थित, आकार आकार. नंतर लिपस्टिक लावायला होट पण व्यवस्थित बोल बसत ना, म्हणून ते तोंड पूर्ण खोल.
म्हणजे आता काही प्रॉब्लेम असला किंवा दलित राग आणि टाक कोणाचं जमत नसेल जायला की दलित
माझ्या हातला
सांग क पुढं बोल पटकन, थांबले मी. बोल पटकन क, कोणाला जमत नसेल तर क.
मग त्यावेळेस बोलवत.
सो हां, तिकडे इकडे फेशियल चालू आहे.
गाणे ना ताई, तुम्हीच सांगा त्याला.
इकडे साईडला स्टीमर होता, शीट स्टीमर टेकवायला पण होता तोंडात. सो आणि इकडे मम्मीची मेहंदी चालू आहे. मेहंदी बाई.
मेहंदी बाई.
मेहंदी बाय, बाई नाही, मेहंदी बाय प्रीतीबाई, सॉरी, मेहंदी बाय प्रीती घरत.
बाय.
मग दाखव मेहंदी करता येते की हिला?
नाही, टाइमपास चालू आहे.
हां.
बघू आता कशी रंगल्यावर दिसते ती.
बघू दाखव.
काढले तर बरी. आता कलर आल्यावर समजेल की कशी काढली.
कशी करते. हां, जर मेहंदी आर्टिस्ट चांगली असेल तर कलर पण चांगलाच येईल. समजा जर मेहंदी, हां, मी जर कलर चांगला नाही आला तर समजा ये तो बंडल आहे, चालेल ना?
पापड चांगले तर.
चालेल.
बघा, अयो त्यांच्या तिकडे पाय अंगठ्यावर पडली चावी. सो चला, हां, तुमचा इन्स्टा वगैरे आहे काही?
हो.
काय नाव आहे याचं?
पूजा पाटील.
पूजा पाटील. सो तुम्हाला पण जर सर्व्हिसेस हवे असतील तर नीता दीदी रील कोलॅब करेल.
आणि तू ताईचा नंबर पण टाक खाली डिस्क्रिप्शन मध्ये, जर कोणाला हवा असेल तर.
हां, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला जर फेशियल वगैरे करायचे असेल घर बसल्या, फेशियल, ब्लीच म्हणा, जे काही आहेत माणसात येण्यासाठी तुम्ही जे, हां.
कोणाला टाइम नसेल, कोणाला टाइम नसतील, बिझी असतील तर ते हा
हो. मी लग्नाच्या सीझनमध्ये घरीच जाऊन करते सध्या, म्हणजे जास्त.
अच्छा, ये घे ती चावी उचल.
कारण प्रत्येकीला घराचं काम असतं, आता बाहेर जायला कोणाला तसं जमत
काम असते. हा,
कोणाची लहान पोरं असतात.
नाही. हो, आपण घरी.
अशी दे इकडं. तू वाय देऊ नको, पाय देऊ ये. हा घे, ही चावी पकड, मी तुला पकडू असा. सो चला, आणि इकडे प्रीती घरात तुमच्या मेहंदीचं काय,
काय?
तुम्ही ऑर्डर्स वगैरे घेता का?
हो हो.
अच्छा, तुझा पण कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय.
ठीक आहे.
तुम्हाला मेहंदी किंवा मेकअपसाठी आपला
हा, मेकअप पण.
मेकअप पण करता तुम्ही?
नाही, मेकअप नाही, पार्लर मेकअप नाही.
मेकअप तू करते?
मेकअप प्रियाताई करते.
ही तिने तुम्ही पण मान आलो, तू मेकअप करते ना?
हा.
मग करते ती.
अच्छा, सो मेकअप, मेहंदी, ब्लीच, फेशियल, ब्युटिशियनची जी कामं आहेत त्या सगळ्यांसाठी तुम्हाला जर काही हवं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची डिटेल टाकलेली आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना. आणि बघा इथे मा थोडी थोडी गोरी झाली ना, ब्लीच फेशियल करते म्हणून, नाही तर मा बुवा दिसते. मामाच हँडसम आहे ना बाबू. पादे मला, पादे आवा तुला तुला पा, मला मला पादे. सो चला आता जाऊया, ताईला आणायचंय, ताई पण येते, सो ताईला घेऊन येऊया. त्यांना बाय बाय कर सगळ्यांना,
बाय.
Bye bye.
Bye bye bye.
आणि आता अजून एक यांना रंगरंगोटी करायला अजून एक माणूस वाढलेला आहे. तुझं याचं नाव काय आहे?
करतोय.
काय नाव आहे? नेलाट बाय नेहा. अच्छा, सो बाबू फॅन नाही लावायचा त्यांचं ते, एवढी सोय नको त्यांची. बंद कर फॅन बिन, बंद कर. बाय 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 कर त्यांना, बाय बाय कर. नको ती बटणं दाबू. बाय बाय कर त्यांना, यांना सगळ्यांना बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.
एवढ्या प्रेमाने करतो तसं काय.
सो आणि आता थोड्या वेळानंतर दीदीचा नेलाट पण होईल, आपण नंतर नेलाट पण बघूया.
रेशमा त्याचा
तू कॅमेरा इकडे केलाय, तो बिचारा करतो तिकडे.
मला पा दे. हे नीट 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 नीट.
नाही तुला बाय करते सेपरेट मावशीला.
तर गाईज आता मी आलो कोनगावला विधी मेकओव्हरच्या इथे. नुसता भूम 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 करतो, भूममध्ये बसल्या बसल्या 5 मिनिटात झोपला. कशाला भूम यायचं होतं काय माहिती. मग सो चला मी जातो आधी वरती. सो आम्ही इथे पोचलो आणि इथे मेकओव्हरच्या बाजूला क्लास अँड क्लासमध्ये मल्हार आहे बघा, मल्हार. <laughs> सो इकडे पोचलो आणि इथे हिची रिॲक्शन बघू आता. <clears throat> टुट्टू <laughs>
हे सगळं सोड, पहिले खायला
तुझे झिपऱ्या बघ पहिले स्वतःच्या, नंतर मला टाकल्या बोल.
पहिले खायला दे मला.
खायला जातो आपण, याला ठेवून जातो.
पोट दुखायला लागलं माझा.
मग खाऊ नको, पोट दुखतो तर.
अरे भूक लागलं ना, जेवली नाही ना.
हा जाऊ थांब, जाऊ थांब, जाऊ थांब, जाऊ थांब.
तुझे
त्याला नको उठू नको, उठू नको, उठू नको, उठू नको, उठू नको, नको नको ना. आता झोपलाय तो, आता झोपलाय. आज चला, आज चला. सो आता मी आलो वरती आणि इकडे ताई आलेली आहे, सोना आलेला आहे. आणि गाईज सोना उद्या ना कोणाचा तरी बड्डे आहे, कोणाचा बड्डे काय माहिती, पण उद्या बड्डे करणार आहोत आम्ही. कोणाचा आहे आता ते अजून मी तुम्हाला सांग.
चुप बस, नुसता नुसता बोलत बसला, शांती पण नाही घेत स्वतःला. हा, आणि अजून एक ट्रिक दाखवू का?
तू जवळ तर शांती घेता येईल का?
अजून एक ट्रिक दाखवू का तुला?
दाखव ट्रिक दाखव. <laughs> सांगू का सगळ्यांना? तुम्हाला नाही माहिती, आम्हालाच, मग आपल्यालाच माहिती ना सोना.
हा असा.
हा हा आता नाही, आता नाही माझ्या आई.
ना मी घे.
टुट्टू शेठ जर झोपेतून उठला
अबे केलं ना.
त्याला पण माहिती तू किती बॅड गर्ल आहे. सो काय हा ताई
कधीपासून मी आजच खेळत बसले.
हा का तुझा झाला पण ते स्वतः माझं काय करायचं ताई?
आता आपण डिटॅन फेशियल करूया.
रिटर्न फेशियल.
हा.
चला आता मी
फेशियल बघ माझं असं दिसतं का?
कसा दिसतो?
मस्त. बघू आता माझ्यावर कसा फरक पडतो.
स्वप्न.
डिसेंबर महिन्याचे जे ब्राईड आहेत त्यांना नक्कीच करायचं असेल तर कमेंट करा.
हा, कमेंट करून सांगा. आणि मी स्क्रीनवर नंबर पण दिलेला आहे ताईंचा, प्लस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर आहे, तुम्ही कॉल करून तुमची अपॉइंटमेंट बुक करू
हा.
आणि लाल बटनला दाबा.
शकता. हा, आणि लाल बटनला दाबा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तो पण व्हिडिओ तो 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 सबस्क्राईब करा.
हा, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि मग आता डिडू गेली खाऊ आणायला, मग सोना आता खाऊ खाणार.
आणि तो आणि तो नाही बघत तो सबस्क्राईब नका करू.
जो बघत नाही ना त्यांनी पण सबस्क्राईब करा.
तर त्यांनी बघत नाही त्यांनी पण सबस्क्राईब करा.
ए दिदू खाऊ नको देवीला. आणि बोल नीट.
सो सो गाय मामा बघा काय करतो, दाढी करतो.
दाढी करतो,
हा.
नाही, फेशियल आहे.
फेशियल चालू आहे ना. नीट दिसतोय का त्याच्यात मी?
हा, नीट.
नाही, विचित्र दिसतंय. नाही ना, बरोबर नाही आलंय.
नीट घे कसं ना,
तिचा हात छोटा आहे आणि तिचा हाईट आहे. ते विधीला सांग ना दीदीला करायला. थांब ना. हा चल दीदी, त्याला ठेवून दे.
बरोबर आता.
बघितला चांगला नाही करत म्हणून तर आता.
नाही ना दीदी, तू छोटी आहे की नाही?
टी शर्ट पण दिसतो अक्का आणि हे पण दिसतो तोंड.
नाही दिसत.
आणि ना मामीशी बोलत होता यो.
कधी?
घरी.
हा.
हा.
अरे ती आग लावून ठेवली तुम्ही, गब्बस.
ते मामीचं नाव काय मग?
तिलाच माहीत काय.
सांग ना.
मामी आहे.
मामीचं नाव काय? तुझं कसं नाव?
तुझं नाव काय सोना?
सोना.
आणि तुझ्या मम्मीचं नाव काय?
तसं ते मामीचं.
कीर्ती.
आणि दीदीचं नाव काय?
अरण्या.
आणि टुटू शेटचं नाव काय?
हिमांश.
आणि डॅडीचं नाव काय?
हा ना.
हा, काय नाही,
नाही.
ड्राय टिश्यू दे.
डॅडीचं नाव काय?
Dry tissue.
डॅडीला नाव नाही का तुझ्या? नाव सांग डॅडीचं.
काय माहित नाही.
तिला माहीतच नाही डॅडीचा नाव.
बापरे.
माहिती.
मग अख्खा नको घेऊ, एक एक एक.
पायाची पाचवी निघले बघ. मम्मी.
सो गाईज, आता माझं डिटॅन फेशियल झालं, बराचसा फरक पडलाय.
काय फरक पडलाय?
आता इथे दाखव.
तिथे केस आली तुझ्या इथे.
गोरा गोरा नाही दिसत मी? गोरा गोरा दिसतो ना? सो बराचसा जो टॅन होता तो निघून गेलेला आहे. आणि तुझा काय, तू काय केलं ताई?
मी पण डिटेन.
तू पण डिटॅन केलं?
कसं वाटतंय?
तिथं तो
तो गाईज,
वाटतं ना?
स्ट्रॉंगचा खाऊ खातो.
तुम्हीच सांगा दोघांपैकी कोण जास्त चांगला दिसतो आणि कोणाचं फेशियल चांगलं झालंय?
मम्मी. ऑफकोर्स.
काय ऑफकोर्स?
बहुत.
ऑफकोर्स ताईने केलेला फेशियल चांगला झालाय, <laughs> बरोबर ना?
तू येतपर्यंत आम्ही दोघींनी केलेला.
ताईचा रिझल्ट चांगला आहे म्हणून एवढा बदलापूरशी मी इकडे येते.
हा,
हे बघा, अरे तुमच्या दोघांपेक्षा गोरी मम्मी आहे आणि तू काल्या गुंड्या.
तू काले गुंड्याची भाची आहे मग.
तो पण असतो काले.
हा, सो गाईज, ताईचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर पण आहे. तुम्हाला जर काही फेशियल ब्लीच वगैरे काही करायचं असेल, फेस ट्रीटमेंट, हेअर ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्ही ताईंना कॉन्टॅक्ट करू शकता. ताईंच्या पार्लरचा ॲड्रेस पण तुम्हाला स्क्रीनवर आलेला आहे. चला आता, आणि आता आम्ही जातो.
आणि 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 लाल बटनला दाबा आणि तो ब्लॉग बघतो त्यावेळी सबस्क्राईब करा.
हा, टुटू शेट,
आणि कमेंट बॉक्स मध्ये सांगा.
टुटू शेट, मम्मी की मामा?
मम्मा बोल, मम्मी मम्मी बोल, मामा मामा बोल.
ये माझ्याकडे ये. <laughs> ये माझ्याकडे. पार्टी बदलली या.
कारण की त्याला खायचे. मग मम्मीच्या टीममध्ये कारण की खाला.
आम्ही चिप्स
तू कोणाच्या टीम मध्ये माहितीये?
त्याच्या तोंडात तर जायला पाहिजे ना.
माऊच्या. सो आम्ही पोचलो आता घरी. इथं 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 तिचा आवाज दाबले. ही बाई इथं ये साईडला, ये साईडला, ही इकडे इकडे या साईडला आली. मम्माचा आवाज येतो.
टाटा करतो बघ.
टाटा करते म्हणजे लांबच्याच जा मामा. सो आम्ही पोचलो घरी आणि मी तुम्हाला दाखवतो मी गेल्यापासून यांचं काय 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 झालंय, कुठपर्यंत यांचा प्रोग्राम प्रोग्रेस झाली आहे. येऊ का आतमध्ये? गौरव आलो म्हणजे खरंच गौरव झालं.
हिरो बन के आया. आम्ही काहीच नाही खाल्लं.
मला पण.
तुम्ही काहीच नाही खाल.
आम्ही काहीच नाही खाला.
मुशा पुसता तुम्ही.
आम्हाला काय मुशा आल्या.
त्याला अप्पर लिप्स बोलता त्या. शंकरपाले फराल का घेतले तुमच्यावर?
मला पण काढशील का?
हो करेन.
मला पण. नेल्स.
तुला काय?
मला नेल आर्ट आणि मेहंदी.
आईने आले बाबा टुटू टुटू पादे पादे टुटू पादे.
बाबू काय झालं?
आणि सो गाईज, टीचर मला ओरडणार नाही, माझ्याकडे उत्तर आहे. टीचर तुम्ही बघता तर माझ्या मामाचं लग्न आहे म्हणून मी तिथं आले आणि मेहंदी आणि नेल आर्ट करते.
टीचर, लहान मुलींना मेहंदीची गरज नाही.
नाही, माझ्या मामाचं लग्न आहे.
<laughs> ए काम कर डिडू.
आवड आहे.
मी काढली होती.
मी होऊन एक तास थांबलो तेव्हा यो नंतर लगेच
रे डिडू, ही रेश्मा मावशीला सांग तुझी मेहंदी काढायला.
मला नाही येत.
फोन केलता ना मी.
शिक, मला नाही माहिती.
मला येत नाही दीदी, मला येत नाही ग.
<laughs> ए येते ही, कंटाळले म्हणून नाही सांगते.
नाही येत.
नाही येत ना, मग नको काढू.
हे तिला ते असे पाच गोल काढ.
ए दीदी तिकडे जा.
मला शिवायला येते.
ये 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 ये.
मागे मागे तो ब्लॅक कलर.
मला पादे. सो आणि मी गोरा होऊन आलो हे बघून मम्मी पण बसली आहे. मम्मीला उलटा काला केला.
बोललेली मग म्हटलं तुमचं आटपून तुम्ही बसले का?
पॅक काढून दे ग, तुझ्यापेक्षा गोरी दिसल.
हो.
कारण असं कसं इथे एक ठिकाणी तू बसला
सो इथे घर बसल्या ब्लीच फेशियल करता येतो. पूजा पाटील इकडे, प्रीती घरत आणि
हे मावशी,
न्याय मात्रे.
नेहा मात्रे. हां सॉरी, विसरलेलो. आणि ते रेश्मा थाळे. हॅलो.
हाय.
हे काय?
आली तिकडे विश्वत आहे ग.
हां रेश्मा थळे थळे.
खाली करत.
कळलंय.
मम्मी तर काय करत घेतले?
फेशियल, म्हणजे स्पेशल.
मला ना सेम काढा
अच्छा ओके.
पर्पल वाला थीम मध्ये.
तू फसवायला आली का?
सांगायला आले मला.
सांगायला आले का? सांग सांग.
एक मिनिट, एक मिनिट, मला असं बसून तर करा.
आणि मला ना असे घटिया कलर नकोय,
माझं वालेन थांबा.
वालेल
कारण की तो कोणाचा तरी फेवरेट कलर आहे.
जाईल ना तो, मग होणार नाही, तो लगेच ड्राय होतो.
हा माझा फेवरेट कलर आहे पर्पल आणि पर्पलच राहणार.
कुठं? तर गाईज आता घरी पोचलो. घरी थोडा वेळ पण नाही बसलो की लगेच आम्ही आलो. ए बाबा, what is this लपडा? काय प्रॉब्लेम आहे तुझा?
सो आम्ही लगेच आलो प्रांसल ताईकडे, जे आम्ही लग्नासाठी, निक्याच्या लग्नासाठी जे आम्ही कपडे डिझाईन केलेले, सो ते घ्यायला आलो आहे.
वरती बसायचे त्याला.
आणि इकडे कपडे रेडी आहेत, ते आमचेच आहेत ना दादा? सो आम्हाला प्रांसल ताई बाहेर गेली आहे काही कामानिमित्त. सो इथे विराज दादा आहे. दादा कसा आहेस? सो हे आहेत ना यांच्यात माझा मेरावाला किती रे. सो मी पण एक व्हाईट कलरमध्ये डिझाईन केला होता ताईकडून. सो आणि हे सगळं आहे. कपडे आमचे काय आहेत, आमचं आउटफिट काय आहेत, हे आम्ही तुम्हाला लग्नालाच दाखवू. आम्ही आताच दाखवणार होतो, पण प्रांसलताईचं ते म्हणजे हे सगळं आहे पॅकिंग, ते आम्ही आता खोलत नाही. आम्ही हे सगळं तुम्हाला लग्नाच्या दिवशी हळदीला आणि लग्नालाच दाखवू. हळदीला माझं नाही आहे, मला कुर्ता आहे सिम्पल. बाकी यांचं ताईचं, दीदीचं, गुड्डूचं, मम्मी यांनी सगळ्यांनी डिझाईन केले हळदीसाठी, पण मी फक्त लग्नासाठीच डिझाईन केलेलं आहे. चला आता सगळं घेतो आम्ही आणि मग जातो पुढे. बाकी जे काय आहे डिटेल ते तुम्हाला, बाकी कपडे कसे आहेत हे तुम्हाला लग्नाला आणि हळदीला दिसतील.
मामाच्या मामाच्या
आणि तुम्हाला पण जर प्रांसलताईकडून काही स्पेशल ओकेजनसाठी डिझाईन करायचे असतील कपडे, आउटफिट्स, हां हा माझा आहे तो, thank you. Outfit design करायचे असतील तर त्यांची इन्स्टा ID आणि त्यांचा डिटेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेला आहे. बाकी इथे स्पेशल फक्त घागरे स्पेशल आहेत, सगळं डिझाईन होतं, पण इथे जे घागरे डिझाईन केलेले आहेत ते एवढे भारी आहेत की यांचा एक डिटेल ब्लॉग मी नंतर परत बनवणार आहे. तू कामा वाढव. अरे ताई नाही दोघा जणांचं, आणि त्यांना काम वाढवशील तू. <laughs> त्याच्याला काम वाढवतो तू. चला बाकी डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि घागऱ्यांबद्दल एक मी स्पेशल ब्लॉग बनवेल. मी ताईला सांगेन की मला आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला पूर्ण डिटेलमध्ये ते सगळे घागरे वगैरे दाखवा, हे जे इथे आहेत खूप छान छान वाले. हां आता अजूनच चमकायला लागले. <laughs> सो यांचा मी डिटेल ब्लॉग पण एकदा बनवेन. आणि ताईंनी आता मेन्सवेअरसाठी पण चालू केलेला आहे, तो पण मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवेन. सो चला आता भेटूया आपण पुढच्या लग्नाच्या ब्लॉगमध्ये, मी तुम्हाला कपडे दाखवेन. आता जातो घरी, एवढं सगळं घेऊन जायचं आहे. आणि सोबत आले इथं काय हात लावणार नाही. हां तू काम वाढव.
ही कामं तुझी, ही कामं तुझी, ही कामं तुझी, ती तू कर कामं परत त्याची.
हां अरे त्याला मजा आली आता पाडल्या उचलताना. घुस त्याच्या आतमध्ये, चाल तुला मस्ती करायला शिकवायला मी हाय, पुरी ट्रेनिंग दे दूंगा मैं. कपडे यांचं मला बनवून ठेवले.
ऐ मी पण घेतले, हे बघ एवढी मोठी पिशवी घेतली मी.
तर यो बाबू यो घे माझा कपडा घे. हा चल बाहेर.
त्याच्या दुसऱ्या हातात बघ.
चल बघ मी किती घेतले. ऐ बघ मी किती घेतले. चल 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 आपण जाऊया आता घरी.
मी पण घे आता.
ए चल. अरे यार बाहेर ना जात. अरे
परत ये तिच्या मला पिशवी.
व्हिडिओ करत बसले, मदत तर कर.
बाबू चल. अरे वा, चल आपल्याला घेऊन जाऊ. चल चल आपल्याला, चल चल आम्ही चाललो. टाटा बाय बाय. इकडे बघ. टाटा. ठेव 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 ठेव. हा चला, मामा गेला, मामा गेला, मामा गे. हा ते ठेव. अरे वा चल. अरे ठेव ना. ते बघ ते काकांचे.
ओय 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 ओय.
चला बोला का बाई बघू.
भरल्या की गाडीतून डिक्की पण खाली नाही गेली.
नाही
हे बघ
औसच
तू काय बत्तीशी काढतो रे? ए
तो त्यांच्या दोन्ही हातात दोन माला घेऊन निघलेला गट्ट.
<laughs> चला हा बाय बाय. सो चला आता जाऊया घरी. दमलो, थकलो, वैतागलो, कंटाळलो, भुकेलो. मग
हॅलो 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 हॅलो. झाला? मामाच्या पुढ्यात वत, मामाच्या पुढ्यात. तुट्टू, ए तुट्टू, मामाच्या पुढ्यात वत.
मी करते मामाचा बॉय, तो मामाच बॉय.
घे घे,
हॅलो, फेकू नको, टाकू नको खाली.
मामाच्या खिशात टाक, मामाच्या खिशात,
हा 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 हा
मामाच्या खिशात.
भरत मुकेश चांगला शिको. ठेव रे, पाणी सांडवायचा नसतो. ओके,
थापट मारायचे असते का?
सांडवायचा असतो, सांडवायचा असतो. बिंदास पाणी सांडव, आपलंच पाणी आहे. त्या तुला त्याला जवळ नेतो, सगळं पाणी सांडवतो त्यांचं. बस माझे वाजवू नको.
सो आता आम्ही घरी पोचलो आणि मी इथे डिडूच्या मेहंदी काढतोय.
माझं नाव.
आणि इकडे प्रीतीला सांगितलं मम्मीच्या मेहंदीत माझं नाव लिही.
थांब बघ, मी मेहंदी काढते.
हा नाही तर जेली.
अरे भाई भाई भाई.
VIKRA.
बरोबर आहे का?
हम्म.
मी काढलेली मेहंदी.
अच्छा, ती रेशमानी काढली. मग तू सकाळपासून एकच हात करते का प्रीती? इकडे बघ. आणि मी इथे दिदूच्या हातावर मी मेहंदी काढतोय. जुनीवालीच घोटीत घेतले.
काढली का?
मग सवाल.
तुझ्यापेक्षा भारी काढेन मी, समजलं?
ये दुसऱ्या हातावर काढ. इथं ये ना, इथंच ये ना बस समोर, इथंच ये, इथंच ये.
तू तिच्या काढ, मी तिच्या काढते.
ती झोपली, ती झोपली. ये चाल ये. काय मी पूर्ण काढून दाखव, काढल्यावर मग तुम्हाला दाखवतो नंतर.
माझं नाव लिही.
नाव काय तुझा?
अरण्या.
आली तो घे.
AARANNYA.
गप्प बस आता.
तोंड सुका करायला लावशील तर.
तुला भाजी पाहिजे?
अरे बरवाजा तर बरवाजा बिजा आता मोठा काय बाबा. भेंड्याची भाजी बुजत तुला. ते भेंड्यांसाठी मी जेवलो नाही, भेंड्यांच्या मुला.
बडका बडका घास तुलाच भरवतो. चाललं नाही का?
जीवा पोटाव कोणाला भरवते बाई?
जीवा पोटा बोलला यो.
मग?
अरे प्रेमान भरता.
जे चेपसून तिला बोलते जीवा पोटाव तुला.
घे घे, चिकन घे मामा, चिकन घे घे. ओहो. दोन्ही हातावर मेहंदी कडले तेव्हा असं वाटलं नाही की बाबा पोराला जो 5-6 हजार रुपये देऊन दे कपड्यांना.
मम्मी. मम्मी. मम्मी, मी काय बोलता, जेवण बार वाढलेले कवरा बोलून दाखवते बघ.
एक शब्द.
बोल बोल बोल.
आता भूक लागली तर कोण जेवायला लागेल.
हा घे. नाही जसा काही.
आडला हरी.
तरी गारवाचे पाय.
I I I I I. आडला हरी.
दरी गाढवाचे पाय धरी.
गाढवाचे धरी गाढवाचे पाय धरी. मनात बोलते का? मनात बोलते.